खरोखर ज्या कुस्तीच्या कथा व्यथा आहेत त्या प्रखरपणे आज या माध्यमातून मांडलेले आहेत. अनेक जण बोलले आणि बोलण्यातनं एकमेकापर्यंत एकमेकाचे विचार पोचले. कुस्ती खेळ आहे आणि कुस्ती खेळाचा खरोखर खेळ खंडोबा व्हायला लागलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. बरोबर आहे का लिमन भाऊ? ही वस्तुस्थिती आहे. तर हेवे दावे गट तट सगळं बाजूला ठेवून एकत्र येऊन जर आता बाप्पांनी सांगितलं त्या पद्धतीने काम केलं तर कुस्तीला खऱ्या अर्थानं पुन्हा चांगले दिवस येतील. नुरा कुस्ती प्रकार संपल, त्याचबरोबर मेडिसिन संपल. मेडिसिन हा सर्वसामान्य माणसाला काय भाग माहिती नव्हता, पण त्याचं काय काय विपरीत परिणाम होते ते आता हे ज्येष्ठ मंडळी आहेत सगळे, ह्यांच्या कानापर्यंत काय येत नाही, पण आम्ही गावोगावी रोज आज एक हे गा-, हे गाव तर उद्या ते गाव. महाराष्ट्रात छत्तीस जिल्हा आहे तर छत्तीस जिल्ह्यापैकी तीस जिल्ह्यामध्ये कुस्तीला चांगलं अस्तित्व आहे. असं प्रत्येक जिल्ह्यात जायचं आम्हाला योग येतोय, पण त्या मेडिसिनच्या माध्यमातून पैलवानाची जी मनस्थिती आहे ती मनस्थिती बदलायला लागलेली आहे. एक एक गोष्ट जर सांगितली तर तुम्हाला खरोखर त्या पैलवानाची आणि कुस्तीची किळस येईल असा प्रकार झालेला आहे. जी पैलवानला गदा मिळालेली असते का, ती गदा घेऊन पैलवान त्या मेडिसिनच्या नादात आता गावातनं फिरायला लागलेत, अशी परिस्थिती झाली या. आई वडिलाला मारायला लागलेत, अशी परिस्थिती झालेली आहे. अनेक प्रकार झालेले आहेत. आता अनेक जणांनी सांगितलं, आता कार्यक्रमाचे सांगता या ठिकाणी होणार आहे. कुस्ती मल्लविद्या महासंघाचे संस्थापक अध्यक्ष पैलवान गणेश मानगुडे सर, ज्यांनी दोन हजार नऊला या कुस्ती मल्लविद्या महासंघाची स्थापना केली, सोशल मीडियाच्या माध्यमातून कुस्तीचा प्रचार प्रसार केला, या महाराष्ट्राची कुस्ती खऱ्या अर्थानं साता समुद्राच्या पलीकडे नेऊन पोहोचवण्याचं काम केलं, असे गणेश मानगुडे सर सर्वांचा आभार मानतील आणि या ठिकाणी कार्यक्रम संपेल. मानगुडे सरांना विनंती आहे, आपण आभार मानावे.